आले घे, हे दोन आले.
कुठली आली?
कडक. हे चल आणि बघूया प्रो खिलाडी आलाय. अरे आले आले आले, घे प्रो खिलाडी प्रो. नमस्कार मंडळी, welshetkar angler YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आपण तर फिशिंग करतोच, पण आज जरा वेगळा फिशिंग दाखवायचा तुम्हाला प्लॅन होता. तर मी आलो बेलापूरला. बेलापूरला आपला अविनाश दा किंग अँगलर, तुम्हाला माहिती असेल, बघितले असेल व्हिडिओ आपल्या मा व्हिडिओमध्ये. तर आज आपण त्या खड्ड्यावरती आलो. हा पाठीमागे बघू शकता खड्डा आहे. ह्या खड्ड्यात खूप सारे मासे, चिंबोऱ्या, करपाली चिंब सगळ्या आहेत, करपाली वगैरे, जिताडी, तांबी. तर त्याच्या खड्ड्यावरती फक्त आज माझा प्लॅन होता की पगोल्या टाकायचा. तर पाठीमागे तिकडे अविनाश दा आहे, तर पगोल्या टाकायचं काम करतोय. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कंटिन्यू करीनच, ते कसं काय पकडेल काय दाखवेल ते. तर चला आज मजा घेऊया. लोकेशन बघू शकता, एकदम नवी मुंबई महानगरपालिकेच्या समोरच आहे खड्डा.
अरे उतरलाय
तर इथं पगोल्या टाकायचा आपला काम चालू आहे.
काय उतरलाय सगळा.
तिकडे आले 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 आले,
गेली जाऊ दे, सोडू आपण.
जाऊ दे, बारीक आहे
आली आली.
काम काम. कुर्लीच आहे काय
कडक आहे ढंगे. हे यांचीत गेलं नाही ना?
काय नाही नाही. अरे हो, ही सोडलेली नाही का ही?
नाही का सोडली? एक पांगडचा होता ना त्याच्यात.
नाही सोडलेली.
कडक आहे.
आली नाही. बघूया इथं अजून एक,
नाही कसला अंडा
ही पण उचलून बघूया, ही पण नाही तर आली आली.
तो तोडाची आली.
नको नको सोडून दे, बारीक आहे.
परवा आहे परवा.
नेमकीच बंद केली.
ते परत आला ना मग सोडलेला तोच आहे होता चांगला, तो बारीक आहे.
हां तोच आहे नाही.
जा खड्ड्यांचं कसं जागं असतं ना तुम्हाला, त्याच येतात पहिले पटापट, लक्ष नाही येत.
पहिले आले ते आलेच.
आता पाणी असतं ना, नाही आता लेट आली आली असतं, पाणी असतं तर पटापट आली असतं. ती आली धर.
नको नको, ती तशी मागाचीच आहे ना, ती वेगळी आहे काय?
का रे? नाही
पाणी सोडला
मगाची तो लाल होता ना, ही कडक आहे.
टाक ह्याच्यानंच.
मी बांधताय.
आली आली
तो पण चांगला आहे पण बारका आहे.
आले घे. हे दोन आले.
कुर्ली आली हे
कडक कुर्ली आहे काय?
हम्म, कुर्ली ते कवटा इथे ना जाऊ दे. काय पकड इथं काष्टा बघायचं कवटाचे आहे. अरे ते बानगिरी करतात ना.
पाटणा पाटणा अशी का ती?
हा हे बघ.
असा काय तिथं म्हणजे काय?
अंड्याचे ते फुल.
कोणाला पाहिजे असेल तर दादाला कॉन्टॅक्ट करा. दादाचा नंबर मी खाली स्क्रीनला देते. उलटा पडलेली काय? आली की बारकी वाटत ना.
ढांगे ढांगे जा जग न मोठा होना भेट.
यांची साईज किती होईल तरी मोठी?
तो आलेला बघ, त्यात तो नरम होता तो, त्याच्यावर मोठे खड्ड्यामध्ये लय मोठा होता ना.
पहिला हां हां. पण ढांग्या काय घेत नाही, पण कुर्ल्याच घेतो.
नाही पाणी असतं तर पक्के आले असते.
आणि पाहू शकताय असं एकदम मँग्रोवचा एरिया.
उठवायचं हलू हलू. हा उठव.
घे चल आणि बघूया प्रो खिलाडी आलाय.
हा
अरे आले आले आले, घे प्रो खिलाडी. प्रो खिलाडी लकी हात घेऊन आलाय.
अरे तो उठव. असते असते असते.
आपटू नको त्याच्यावर, तो पलटी होता कोणी आपटू.
काय खाऊन आलास तू आज?
ए ती तो उठव आता. बस. नाही नाही याच्या
नाही.
खाली गेला.
याच्या हात नाही रे दोन. या सोड.
आणि काय बोलू शकता आज आपण?
नाही, आज बघूया.
ही महिना चावली
हा
आज आमचा उपवास आहे, आम्ही फक्त बघायला आलो.
बघायला आलात?
आज आम्ही फक्त बघायची भूमिका आहे आमची. इकडे बिल आहे रे.
सगळीकच बिल आहेत.
बघती बिला त्यांचे याच्या सगळीकडे बिला.
मला शिकायची आहे कैशी बांधायची.
आता प्रशांत शिकतय.
मला ए ए चावल सोड.
मी चालू
ही बाई निघली बघ, निघली बघ.
बघा चावली जिम्मेदार मी नाही. चप्पल काढ.
चप्पल काढ ना.
नाही चावली.
आता नको ये.
कुठं कर कुठं तेच बांधूच ना रे.
टांगू दे, थांब, घेऊ दे, बघू दे, टांगू दे ना त्याला एकदा.
चावली तर बरी असते. पुढची चिमुरली टेस्ट लागल.
हा मग तेच ना, माहिती होतं.
नुसता कोली सांगून नाव आहे ना.
ए तेच सांगते, नुसतं बघायला येतं मजा.
काय आमच्या खड्ड्यान पण मोठे आहेत.
हा माहिती आहे ना, जायला पाहिजे एकदा, जाऊ थांब.
हा याला नेऊ एकदा थांब.
हम्म कावकोला मस्त केलं आहे भारी आज.
चल काय मी काढतोय बघ खनूरची सगळी हसतीन नसतीन दौऱ्या
हा
आणि इकडे अजून एक आलेली आहे, रस्टी आहे.
सांगच ही नको.
जे ये बांधे.
जे आता वरती.
सोडून देऊया आपण ती. असले रास आहेत.
नवीन आहे ना.
फगणं जरा वरती होता.
खाली बसलाच नव्हता वाटतं.
आता बघ बसला. बंद नाही.
बॉय टावरतान
अगं पैसे नाही आणशी.
हे घे.
आया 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 हे गेला.
फाटले वाटत ते.
मग फाटलेलंच पग पाहिजे.
काय?
म्हणजे राशीमोरे जातात. त्याच्या नेल बघ, त्याच्या कुर्ली उरली असेल.
अरे पनवेल निकल नाही
त्याचे लांब रे. तो काय करी माहिती, त्याची चिकाटली ना तुझ्या अंगावर उरील तो. त्याच्या झट
ताकद आहे काय?
आली.
बारके
बांधलेली आहे चिंबोरी पहिल्यांदा. फुल लाईक शेअर सबस्क्राईब करा नाकवाला.
कया गाठ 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 बघ या.
मतलब ना सुटली तर सुटली, करा गेल्यावर काय आहे?
बघ सुटा इटाची
ती काय कधी चावणार चावून चावून
चाललास तू?
नाही
परत येतील ना.
आमची आमची फॅमिली मोठे मोठे ना बघ की, बाकीच्या ना वीस वीस.
आला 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 आला. चाव.
बघ चावतंय का
हा नको आला बघ.
का तुझा टाका नको, तू खेचलेस
नाही तर परत ते फोन येतील चिंबोऱ्याला याच्या.
मग काय
नंबर देईल ना खाली हो.
नंबर दे.
नमस्कार देतोय चिंबोऱ्यांना.
शंभर आला. आईला तर नाही.
परत बिन नाही वाकरा दिकरा होऊन शिकणे येतात.
येऊ नको.
डांगे आहे.
काय नरम आहे. ये ना.